किमान शंभर तरी नावं पाठ असावे. मला एक जणानं प्रसाद बा भागवतातच चिठ्ठी दिली. अहो मथारा झालो म्हणला सोळा हजार एकशे आठ, सोळा हजार एकशे आठ बायका नुसत्या ऐकायतलो सोळा हजार एकशे आठ, मला एकावन्न बायकायचे नाव सांगा. कष्टा इमानदारीनं वला झाला धोत्राचा, पण घामानं घामानं वला झाला, घामानं वला झाला महाकष्टा. त्या दिवशी समजिलं बाळू किमान एकशे एक बायकायचे नाव पाठ कर तर भागवत सांग, नाही तर तुला लोक चाटून आणतील एका दिवशी. विठाला विठाला सांगू काय, हे मोबाईल युग आहे, हे इंटरनेट युग आहे, या युगामध्ये अभ्यासच करावा लागेल. वारं बर का सध्या, सध्या वारं आहे, कोणाचंही चाललंय, पण ज्या दिवशी ही तरुण पिढी यांचा विवेक जागा होईल त्या दिवशी ह्या गप्पा फप्पा हाणणाऱ्यांना विचार करावा लागेल माझ्यासारख्या येडपटायला. बाळ्या गप्पा हाणतो कीर्तनात, सटाके हाणतो, तुला इतके सटकीत लोक की जालना हॉस्पिटलमध्ये पण तू ऑपरेशन होणार नाही. हो उषा साहेबाई तुला काढून देतील. हो म्हणून इथून पुढे अभ्यास करावा लागेल. मला वाटते मालकांचा वाक्य पाहुनी ग्रंथ करावे कीर्तन, काळाची गरज आहे, अभ्यास करावा लागेल. सांगता येईल देव किती मोठा आहे. परवाला मला एक जणानं विचारलं तुम्ही काय काय सांगता ते कशातले? मी म्हणलं तुझं जिथं जिथं तोंड पुरतंय का तिथंच चर जाय ना. हत्ती वरची फांदी वाढायला आणि शेपुडी उड्या हाणायली. मी म्हणलं राव दे बाई, संडास लागन तुला. हत्तीनं सोंडीन फांदी ओढली, तो तोंड तिथं कसं पुरण, तू बोराटे हाण हाण बोराट्या, तू कशाला येड्यावानी करायली. शेवटी मी त्याला म्हणलं आम्ही कशातलं सांगतो विचारूच नको ना, तू पाठांतर कर, सांग वेगवेगळे संतांचे चरित्र. ट्रक मोडतील इतकं संत वाङ्मय, ट्रक मोडतील इतकं वाङ्मय आपलं, इतकं वाङ्मय आहे का नाही. मी त्याला म्हणलं बापू दुसऱ्याचे धुणं धुणारी माणसं, दुसऱ्याचं जास्त धुणं धुणारी माणसं कालांतरानं त्याच्यावर इतकी गोड वेळ येते, भविष्यात त्यांना बायकोची परकर धुवावं लागते. हो म्हणून दुसऱ्याचं नाहीच केलं पाहिजे. विठाला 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 विठाला. देव किती मोठा आहे सांगता येईल, संत नाही सांगता आले आप्पा कोणाला नाही. आदरणीय हरिभक्तीपरायण तनपुरे महाराज आहेत. मी यांच्याकडे बघितलं की प्रत्यक्ष ज्ञानेश्वरी म्हणून पाहतो. मुखोद्गत ज्ञानेश्वरी आहे, मुखोद्गत फकीरराव महाराज आहेत गिरगावचे. मुखोद्गत ज्ञानेश्वरी सामान्य ताकद नाही.
माऊली महावैष्णव ज्ञानोबरायाच्या त्या पवित्र ग्रंथातलं ते अक्षरे नवती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका, एक अक्षर बंदी ज्ञानेश्वरी पाठ. ते सुद्धा आहेत. महाराजांना सुद्धा प्रणाम प्रणाम प्रणाम. सांगू शकतो आपण देव किती मोठा आहे, संत नाही सांगतायत. तुम्हाला एक सांगू का, देवानं संतावर केलेली कृपा सगळ्या भागवतकाराला सांगता येते. प्रसाद बुवा तुम्हाला पण सांगता येते देवानं केलेली संतावरची कृपा. एका महाराजाला देवानं सोन्याचं गाव दिलं, एका महाराजाला देवानं सोन्याचं गाव दिलं, एका वारकऱ्याला, एका भजन्याला. हो, पण ते भजन्यात तंबाखू खात नव्हता, ते बिडी वडीत नव्हता, ते सिगरेट वडीत नव्हता, गुटखा तर त्याच्या स्वप्नात नव्हता. हो, असा भजन्या होता तो. त्या भजन्याचं नाव सुदामदेव. गाव सोन्याचं दिलं, गाव मसनवाटा पण सोन्याचा दिला. सुदाम देवाच्या नगरीतल्या गाई म्हशीला साकळ्या सोन्याच्या. झालं नाही देवान दिलेलं वर्णन? काय सांगता याच्या पलीकड? आता मसडायला बांधायला प्रसाद बुवा साकळ्या सोन्याच्या, तर बायका तर काय कथलाच्या एकदाने घालीत असते का? काय येड्या बाबरीच्या शेंगा बांधित असते गळ्यात माऊली? मसडायला घोडीला डाम ठोकला, पुढं लगाम बांधायला सोन्याचा, घोडीला दोन डाम ठोकावं लागते. डाम म्हणजे मेखी, एक पुढं असती लगाम बांधायला आणि माग असती पायबंद बांधायला. मागचे पाय जर घोड्याचे नाही बांधले ना तर पोट गेळ्याने सुटत ते. हो, शास्त्र आहे त्याच्या पाठीमाग, ताणावच लागते घोडे. हो, तो त्यांच्या नगरीतल्या घोड्याला सोन्याच्या मेखी होत्या, तर बायका मंगळसूत्र लोखंडाचे घालीत असते. हे झालं देवानं केलेल्या उपकाराचं वर्णन. देवावर संतांचा किती उपकार आहे आतापर्यंत त्यालाच कळालं नाही. संतांनी काय दिलं माहिती का त्याला? सुख दिले, सुख. संताचे सुख झाले या देवा मनवोनी सेवा करी त्यांची. बर, किती सुख दिले आपल्याला? पुरणपोळीचं किती सुंदर जेवण. आपले ते तुमचे बंधू, त्यांना भाऊ म्हणतात, काय नाव? दिगंबर राव. ते म्हणले, बाबा तुम्हाला काय काय आवडत आहे? सात आठ पदार्थाची यादी दिली. म्हणलं याच्यातलं चट थोडं थोडं प्रसादासारखं खातो, काय काळजी करू नका. हो, म्हणजे किती घेणारे गिरगावकर? एवढं एवढं.
पण संतांकडचं सुख घेत असताना अजून तो कटाळलाच नाही. बरं, पुढचा घेणारा कटाळला नाही तर ज्यानं दिलंय त्याचं संपलं नाही. ज्यांनी दिलंय का ते संत आहेत. घेणारा कोणी? जगाचा बाप आहे, अजून कटाळला नाही, पण देणाऱ्याचं बी संपलं नाही. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. सामान्य उपकार आहे का हो देवावरचा? काय वर्णन करू शकतो संतांचं? याच्या पलीकड सगुण निर्गुण भय स्थितो ती व्याप्ती जायते कला सूत्रेशम. एक भाष्यकार सांगतोय, एक विशिष्ट प्रकारची खोळ पांघरून बसलेला वैकुंठातला देव खालच्या लोकांना बहु माहित नव्हता, तो ठावा केला संतांनी. एवढी मोठी व्याप्ती. अहो देव माहित करणं हा अधिकार संतांचा आहे. देवाला माहित करणं, देव लोकांना ठावा करणं हा अधिकार संतांचा आहे. का त्या संतांचं वर्णन करावं? एक प्रसंग मांडतो तुमच्या पुढे. उत्तर भारतात एक महाराज होता. महाराजायला कमीच नाही, लय महाराज झाले खूप. फक्त कालनेमी सारखे होऊ नये. त्रेतायुगात एक कालनेमी नावाचा महाराज झालता. मातुड्याचे मणी करून गळ्यात घातले होते. तुळशीचे तर टिकच न गेले. मातुड्याचे मणी केले. समुद्राच्या तीरावर शाडूची माती काढली, गणपतीची मूर्ती त्या मातीची करत असतात. त्या शाडूच्या मातीचे मणी केले. ह्या असला महाराज ठसला. असे डुप्लिकेट ओरिजिनल महाराजापेक्षा लय गोड दिसते. तुम्ही अजून बी सोन्याच्या दागिन्यापेक्षा बेंटेकचे दागिने लय चमकत येतो, पण चोट्टे लय हुशार.